एखाद्या तात्पुरत्या स्थापित केलेल्या पूजेचं विसर्जन करण्यापूर्वी केली जाणारी पूजा म्हणजे उत्तरपूजा. आपण हरतालिकेच्या दिवशी वाळूचे शिवलिंग, सखी सह माता पार्वतीची स्थापनाही तात्पुरती के करतो. सोबतच ज्या काही पत्री, सौभाग्यवान, ओटीचं सामान, पान, सुपारी, फळ, वस्त्रमाळ आणि इतर जे वाहिलेले काही वस्तू असतात त्याचं विसर्जन करण्यापूर्वी उत्तरपूजा करणं गरजेचं आहे. तर हरतालिकाच्या दुसऱ्या दिवशी ज्या सकाळी आपण ज्यावेळेस उत्तरपूजा करणार आहोत त्या दिवशी स्नान झाल्यानंतर पूजा मांडणी जिथे तुम्ही केली आहे तिथे सर्वात पहिले दिवा उदबत्ती लावून घ्यायची. आता देवपूजा करण्याआधी तुम्हाला ही उत्तरपूजा करून घ्यायची आहे. आता या दिवशी आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाची अगदी लगबग घाई पड घाई गडबड सुरू असते, त्याच्यामुळे घाई गडबडीत अगदी उभा राहून पटकन उत्तरपूजा करू नका. आणि जिथे पूजा मांडणी केली तिथे आसनावरती हळदी कुंकू लावून तुम्हाला बसून घ्यायचं आहे. स्वतःला हळदी कुंकू लावा आणि पूजे पूजेवरती हळदी कुंकू व्हायचं आहे. उजव्या हातामध्ये थोड्याशा पांढऱ्या अक्षता घ्या आणि सवास्त्रीय स्त्रियांनी जसं काय आपण व्रत केलं आहे त्याच्यासाठी तुम्ही हात जोडून सौभाग्य अखंड राहावं, त्यांची प्रगती व्हावी, संसारात गोडवा, सुख समृद्धी, प्रेम राहावं म्हणून प्रार्थना करायची आहे. आणि कुमारिकांनी त्यांना योग्य जोडीदार मिळावं म्हणून प्रार्थना करायची आणि या अक्षता पूजेवर पूजेवरती व्हायचे आहेत. आता ताजा भात आणि दही हे मिक्स करून तुम्हाला या पदार्थाचा नैवेद्य हरतालिकाच्या पूजेवरती दाखवायचा आहे आणि हरतालिकेची आरती करायची आहे. तर माझ्या चॅनलवरती आरती, कहाणी आणि हरतालिकेचे सर्व माहितीचे व्हिडिओ मी टाकलेले, ते तुम्ही पाहू शकता. आणि आता हा थोड्या वेळाने हा जो नैवेद्य आहे तो सर्वांनी प्रसाद म्हणून खायचा आहे. आणि या पूजेतले जे काही फळ किंवा इतर ज्या काही सामान आहे जे आपण वापरू शकतो, खाऊ शकतो, ते आपण वापरून घ्यायचं आहे. आणि पत्री, वाळू, इतर ज्या काही वस्तू आहेत त्या तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जन करायचे. या पद्धतीने पूजा करा आणि अशाच माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.